हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? सकाळपासून तुम्हाला सांगते, आंघोळ ही केली आणि इकडे नेहा ताईंच्याकडे येऊन बसली मी. आता बऱ्याच माझ्या काय बहिणी आहेत त्यांना त्यांचं म्हणणं होतं की योगिता तू नेहा ताईंच्या इकडे गेले नका, कारण की यात्रेला आली होती मी. आता यात्रेच्या राड्यात त्यांच्या बी घरी पाहुणे होते भाऊ बहिणींना, त्यांची बहीण ही आलेली होय नाही आता. मग काल त्यांच्या ग काल त्यांची ही गेली, मम्मी ही गेल्या, बहीण गेली. मग आज येईल आली इकडं होती मी, आल्यापासून झोपली, त्या झोपल्या मी झोपली. मायरे बॅली मायरे इकडे इकडे की मायरेनं काय काय आणले <laughs> काय भावा बहिणीला काय म्हणला पृथ्वी?
की बाबा
तर चाललंय गाडीला काय बसवायचं काम. कुठल्या दादाला, कुठल्या काका इकडे की तू स्वा स्वामी समर्थांचं नाव काढलंय ना पृथ्वी? होय पृथ्वी, स्वामींचं नाव काढलंय ना?
हा
आता काय करतोय तो?
आता ही पुस्तक झाली शाही शाही संधी पडली
कशाला पुसतोय?
कारण कागद पेपर.
होय चिटकावलाय का फेकॉल ना तू?
हो.
तुम्हाला दाखवते त्यानं कसं केलंय. मायरेला काय काय गोळा करून आणले, बाकी जत्रा उठल्या तिथला. मायरेकडे आहे का? इथं ग्राउंडवरती जत्रा भरते ना, इथंच आहे नेहा ताईंचं घर. इकडे की इकडे की लवकर चल. ए पोरे पोरे हो चल की घरी जायचं आपल्याकडे, चल घरी चालली मी आता. झोपलो, झोपेतनं उठली. तर आज आहे बाजारचा दिवस आमच्याकडं शनिवारचा. नाही त्या बाजारला नाही जायचं
जायचंय की थोड्या वेळाने.
आता, दिवस मोठा गरम व्हायला लागलाय है का नाही?
हा.
फॅनला काय झालं? फॅन का चालू नाही म्हणलं?
फॅन चालला नाही, फॅन बघावं लागला.
डबे बिबे गेले असेल, त्यातले डबे असते बघा.
हा, डबीच गेली.
डबे आहे चालू, फॅनच बंद पडलं.
मग अरे मग डबे गेले तरच फॅन बंद पडतो रे बाळा.
नाही, डबे आहे की चालू, ते कनेक्ट नाही रे इथे.
मग कशामुळं मग कशामुळं बंद पडलाय रे? वायरी बिरी बघायच्या.
काय नाही, ते आपलं तांब्याची आपलं तार तरी गेली असणार तुझी आपली भरावं लागणार ती फॅन, मोटर तरी निघत असणार.
हम्म बघायचं जाई येते दोन तीनशे रुपये खर्च येईल, पण बरं आहे ना उन्हाळ्याचा. आणि त्यात शक्यतो तुमच्या इकडे दोन्ही दारानं हवा येते अहो, त्यामुळं मग झोपेतनं उठल्या त्यात काय झालंय, माझी टाच आहे ना, टाचच दुखायला लागली, कशानं काय कळणार. काल ते म्हणजे त्या दिवशी संक्रांतीला गेली, संक्रांतीच्या तिकडं गेल्यावर पूजायला गेले होते ना मी वावसायला, तिथं मंदिरावर म्हणजे मंदिरात पैसे चढायला असं वर दगड हे टाकलेले होते ना, चढ आता चढ, तर चढवरनं चढताना काय झालं, माझा पाय असा हे झालेला आहे, मुरगाळलेला आहे, ते पायला दुखते. मग गोळ्या घेतल्या आले. होय कडे की हा भावा भावाची बहिणी बहिणीची भांडणच लय असतात लग्नाच्या आधी, होय आहे का ना?
लय असते.
आता हे दोघं भाऊ भाऊ आहेत, तशीच माझ्या बहिणीची माझ्या माझी बी व्हायची भांडणं कुठल्या बी गोष्टीवरनं, छोट्या छोट्या गोष्टीवरनं. आमची बॅच आहे मारामारी. उघड उघड खिडकी म्हणजे हवा येईल, तरी पण हवा येते. आम आमच्याकडे तर आहे ना आईच्या इथं अजिबात, म्हणजे आता लाईट असल्यामुळे नाही काय वाटत, लाईट नसल्यावर इतकं गरम होतं ना, बेमाप गरम होतं. मायरेव जत्रात ना काय काय घेतलं नाही हाताय मग, काय काय घेतलं जत्रात ना?
हा काहीच नाही बाई घेतलं, फक्त तेवढं घेतलं.
पाकोळ्या बाय
हो पाकोळ्या, दुसरं नाही काय घेतलं. कामात टाइम नाही करत.
आहे ना, त्यांनी भिंतीला चिटकायच्या तसल्या पाकोळ्या घेतल्या. तो तेव्हा तिथे चिटकावल्या ते भिंतीला पाकोळ्या आहे का, मोर आणि दोन पाकोळ्या आहेत त्या. आणि इकडे बी टीव्हीला पण
पृथ्वीने केलंय ते ते कलर मारून ते छप्पा मारले ते वरच्या वर.
होय ना. पृथ्वीने बाकी किती भारी केले. नववीचं पोरगा हाया. हे तुम्हाला पाठीमागं दिसते ना, टीव्हीच्या पाठीमागं जी भिंत दिसते ना, त्याला काय केलं त्यानं गुलाबी कलर मारला आणि गुलाबी कलर मारल्यानंतर ना त्याच्यावर पूर्णपणे असे डिझाईन केलेले, डिझाईन उमटवलेले आहे त्यानं. तर एकदम मस्त अशी डिझाईन उमटवलेली आहे त्यानं.
त्यानंच केली स्वतः,
डोकं आहे बरं का पण त्याला,
स्वतःच केलंय त्याने.
पंपुदाजीसारखं डोकं आहे त्याला.
हा
काहीतरी करल जीवनात हा. पण त्यानं शाळा शिकावी, शाळा शिकून त्यानं काहीतरी करावं.
हा
बारावी पास केली का नाही मग ते काही पण करू शकतं. आणि डोकं असल्यावर माणसाला काही बी करू शकतं ना. मी बघितलं होतं का हे गाडीला किचन घेतलं होतं, देवळ्यामधून केलेली खरेदी.
पडलाय चल.
नेहाताईंची तर खरेदी ही आहे, दुसरं काहीच नाही घेतलं, नुसतं चि चिटकवायचं घेतलं वय.
हा
आणि मम्मीला आई नाही ना तुमच्या बहिणीला काय काय घेतलं
माझं पैसे का पैसे.
त्यांनी नेलं असं काय काय घेतलं होतं काय म्हणलं तिला बांगड्या आणल्या होत्या तिने.
होय ना?
सांगितलं मला तीन माझ्या.
कोणी त्यांनी चमकीचा पोत्याला सांगा
आपल्याला वरच्यावर काय होतं, आपल्याला वरच्यावर आपल्याला लागल ते आपण घेतो सगळ्या गोष्टी.
त्या पोत्याला हो.
हा, त्यामुळे मग आपल्याला गरज पडत नाही अशी काहीतरी खरेदी करायची. गेलं तर आपण तुम्हाला सांगते हेच घेतो, निवद ही ती घेतो आपण.
कराय बघ कसलं भारी केलंय बघा इकडे.
सर बघू दे मला.
चला तर पृथ्वीनं काय केलंय आपण बघूया.
आय बाबा नाही.
नेहाताईनं केलेली खरेदी ही आहे यात्रेमध्ये, कशी वाटते तुम्हाला?
मम्मी
काय केलं?
त्यांना स्वामींचं नाव किती भारी काढले,
म्हणजे पुढचं पुढचं
मस्त असं केलंय.
पुढचं काय घालायचं?
भिंतीला तर एकदम भारी केलंय त्यांना असं. हे लय खुडे करतोय मोठ्या भावाचे. हे बारका कोपऱ्यात बसलेला.
पीठ फोडलं होय तू. माझा त्याला मग म्हणू द्या सांगायचं.
ए ए
चल दारू पाणी.
ते आलं.
दिलं पैसे त्याला त्याला
अगं बाई, ह्यानं काढलं काय का स्वामीचं नाव?
पाठीमागं पाठीमागं.
हो का, श्री स्वामी समर्थ त्यांना काढलेलं आहे. श्री स्वामी समर्थ किती छान केले बाकी त्यांना. गेलं काय शिकी यायला लागली का काय? हो का, इथं यात्रा भरलेलं पूर्ण झालं मोकळं.
मोकळं झालं का?
तिकडे यात्रा भरली. तू काय वाजवते?
पाळणा बघ की पाळणा.
काहीच नाही, पाळणा नाही काय नाही.
मी- ती नाही झुंपंच्या पाहुणा मी मावशी नाही पाळणा नाही.
नका, तिकडं पाळणा असतो, तिकडं मंदिर आहे, ते मंदिरासाठी केलेलं लाइटिंग.
लाईट होता किती किती भारी होता.
लाइटिंग किती भारी होते.
हा ओके, बनवायला लागली जत्रा हो.
हो काय काय फुगती पोरगी. पोरे
पर वाट आ
ए पोरे घरी चल की.
अहं.
नाही ताईने तुळशीला वाटा हे लय छान केलाय.
अगं अगं ते तुळसच मोडली.
कसं काय हो? तर उभे करा की,
कुणी मोडली ग बाय?
उभे करा उभे. बा एक लाकूड खावा, एक लाकूड खावा चांगलं आणि त्याला बांधा. हाय अशी राहील.
त्या जत्रात पोरांना.
काळी तुळस आहे ना, चांगले आहे. लय भारी केलाय पण कट्टा ते तुळशी.
पृथ्वीनं केला.
होय ना, तुळशी चांगला करतोय ना.
तुलाच केला.
चूल बी तर भारी केली स्वयंपाकाला त्यांनी.
आणि चिखल टाकते ती चिखल टाकते ती परत ना त्याला झाड ठेवते ते असं असं ठेवायला लावते, चिकन टाकते त्या.
तर चूल केली स्वयंपाक. नाही आता चार वाजा तर कसलं ऊन लागतंय वा. आता उन्हाळा ऊन लांबला, उन्हाळा आला आता उन्हाळा. चला आता मी सकाळपासून इकडेच बसली होती नेहा ताईंच्या इथं येऊन. काय म्हणताय मम्मीला?
मम्मी इकडे ये की.
मम्मी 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 आई गो.
ए, मदर.
दादा, तू कसं वाजवतो रे?
बघा
मम्मीला बोलू.
दादा, कसं वाजवतो?
काय?
पृथ्वीने खरंच लय भारी केलंय बरं का कलरचं, लय भारी.
हा
आणि तर फरशीला पण केलंय का त्याने ह्याचं?
हा त्याने छप्पर मारलं,
फरशीला काय केलंय ते?
लय तर वर वर.
होय
त्यानेच मारलं.
कडक करायचं नाही कुठली इथे
मायरेनं फुलं आणले ती बघ.
नाही बुडावं.
काय माहित, हा, तीच असेल.
नेहाताईने थोडीशीच खरेदी केली हो का ती यात्रेतून, फक्त हीच घेतल्या ते पोस्टर लावायला तसल्या पाकोळ्या मोर हे ते. कसं काय वाटतंय तुम्हाला सांगा. आणि मी घेतलं होतं आपल्या हे गाडीला किचन. यात्रा झाल्यापासून आज आलते मी नेहाताईंच्या घरी. झोपलो आधी दोघी पण, ती बी झोपल्या होती, मी बी झोपले होते.
डबड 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 डबड.